आणि आता पावसाच्या बातम्या सविस्तरपणे बघणार आहोत. सोलापूरमधनं बातमी ते सोलापूरमध्ये madha या ठिकाणी पुराचा वेढा पडलेला बघायला मिळतो, कारण जोरदार पाऊस गेल्या काही दिवसांमध्ये झालेला होता आणि अनेक गावांना त्यामुळे पुराचा वेढा पाहायला मिळतोय. जोरदार पावसामुळे कोळेगाव धरण ओव्हरफ्लो झालं. धरणातनं सीना नदी पात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. सोबतच चांदणी तलावातनं सीना नदीत विसर्ग सुरू झाला. अनेक गावांना फटका बसला. नदीकाठी असणारी पिकं पाण्याखाली गेली. तर सोलापूरच्या barshi तालुक्यातल्या चांदणी नदीला पूर आलाय. मांडेगाव पुलावरील वाहतूक 4 दिवसांपासून बंद आहे. मांडेगाव पुलावर मोठ्या प्रमाणात पाणी आलं. पाण्यात काही तरुण मासेमारी करतायत. जिल्ह्यातील 11 पैकी 6 तालुक्यात अतिवृष्टीची नोंद झाली. अतिवृष्टीमुळे barshi तालुक्यातल्या हजारो हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालं. barshi तालुक्यात मंगळवारी एकाच दिवसात तब्बल 80 मिलीमीटरपेक्षा अधिकचा पाऊस झालाय. तर सोलापुरातील चांदणी नदीला आलेल्या पुरात दुचाकीसह वाहून जाणाऱ्या तरुणाला गावकऱ्यांनी वाचवलं. barshi कडे जात असताना पाण्याच्या प्रवाहामुळे दुचाकी पुराच्या पाण्यामध्ये घसरली. तरुण वाहून चालल्याचं दिसताच काही जणांनी धाव घेत त्याला वाचवलं. तरी दृश्य समोर येतात. सोलापुरातली वाहून जाणाऱ्या दुचाकी स्वाराला वाचवण्यात आलंय. तर नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. अनेक भागात पूरस्थिती आहे. madhaमध्ये देखील मोठा पाऊस झाला. dharashiv जिल्ह्यातल्या सीना कोळेगाव या धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सीना नदीत सोडण्यात आलाय. यामुळे सीना नदीला पूर आलाय. madha आणि barshi या 2 तालुक्यातील 20 ते 25 गावांचा संपर्क तुटलाय. पुलावरून 4 ते 5 फूट पाणी वाहत आहे. तर सीना नदीला पूर आल्यानं शेतीचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं पाहायला मिळतं.